मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि इतर राज्यात झालेल्या निवडणुकांमध्ये भाजपने मोठ्या नेत्यांना धक्का दिला आहे. खूप साऱ्या आमदारांना उमेदवारी नाकारली. शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे यांच्यासह मातब्बर नेत्यांना मुख्यमंत्रीपद न देता नवीन चेहऱ्यांचा विचार करण्यात आला. त्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील फडणवीस विरोधात असे धक्कातंत्र वापरले जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. खरंच महाराष्ट्रात फडणवीस यांच्याऐवजी नव्या चेहऱ्याला संधी मिळेल का, तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. 2019 मध्ये भाजप आणि शिवसेनेने एकत्र लढून बहुमत मिळवले होते, परंतु मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजप यांच्यात एकमत न झाल्याने शिवसेनेने राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जायचे ठरवले. भाजप मुख्यमंत्री पदाची उमेदवारी सांगत होते, तर दुसरीकडे शिवसेना तडजोड करायला तयार नव्हती. त्यातच राष्ट्रवादी आणि काँग्रेसने शिवसेनेला पाठिंबा देत उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवले, तर ajit pawar यांना उपमुख्यमंत्री बनवले. काही दिवसानंतर eknath shinde यांनी बंड करत आपल्यासोबत काही आमदार घेऊन भाजपसोबत मिळून सरकार बनवले. तेव्हा मात्र भाजपने बॅकफुटवर जात आपल्याकडे उपमुख्यमंत्री पद घेतले आणि eknath shinde यांना मुख्यमंत्री केले. जर भाजपला आपल्याकडे उपमुख्यमंत्रीपद घ्यायचंच होतं तर 2019 मध्ये ते हे करू शकले असते, तिथल्या तिथेच प्रश्न सुटला असता. पण शिवसेनेला फोडून शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिल्यामुळे दोन प्रश्न उपस्थित राहिले आणि ते म्हणजे जर भाजपला उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानायचे होते तर 2019 मध्ये हे का त्यांनी केलं नाही? आणि दुसरा प्रश्न म्हणजे फडणवीस यांना मुख्यमंत्री न करता केंद्रातील भाजपने फडणवीस यांचे महत्त्व कमी केले आहे का? फडणवीस यांचे महत्त्व कमी करण्यात येत आहे असं म्हणण्याचं कारण म्हणजे मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि इतर राज्यामध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये भाजपने मोठ्या नेत्यांना धक्का दिला आहे. खूप साऱ्या आमदारांना उमेदवारी नाकारली. शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे यांसारख्या मातब्बर नेत्यांना मुख्यमंत्रीपद न देता नवीन चेहऱ्याचा विचार करण्यात आला. त्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील फडणवीस विरोधात असे धक्कातंत्र वापरले जाऊ शकते. महाराष्ट्रात फडणवीस ऐवजी कोण मुख्यमंत्री होऊ शकतो, कोण असेल तो नवा चेहरा? तर भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी पंकजा मुंडे आणि विनोद तावडे यांचं नाव पुढे येऊ शकतं. तर मित्रांनो, महाराष्ट्रात जर फडणवीस ऐवजी नवा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी पुढे करायचा असेल तो नवा चेहरा कोण असेल असं तुम्हाला वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.